बातम्यांमध्ये आता मराठा आंदोलनाचं फुटेज कमी दाखवलं जातं आहे, यावरती मराठा समाजानं आरोप केल्याच्या नंतर जरांगे पाटलांनी मीडिया मीन्स हे जे चॅनलवाले आहेत त्यांना आणि मराठा बांधवांना दोघांनाही उद्देशून आपलं मनोगत व्यक्त केलं आणि भावना व्यक्त केली, कारण सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणामध्ये या संदर्भामध्ये बातम्या येत होत्या, माहिती येत होती.
आमचं एक आणखीन या चॅनलच्या बांधवाच्या माध्यमातून मराठा समाजाला माझं म्हणणं आहे की जे मी मगाशी पण म्हणलं की चॅनलच्या सगळ्या बांधवांनी आपलं आंदोलन खूप सगळ्यांनी दाखवलेलं आहे, कोणी असे काही काटकसर केलेलं नाही. कारण प्रामाणिकपणाचा शब्द आणि जे खरं आहे ते कधी सांगितलं पाहिजे. त्यांच्यावरती काय एखादा अर्धा दिवस दाखवलं नाही दाखवलं आता मला नाही बघण्यात आलं, नसं नाही दाखवलं किंवा दाखवलं असं त्याचा अर्थ असा नाही की त्यांच्यावरती काही दबाव आल्यामुळे ते आपलं आंदोलन दाखवत नाहीत. मला नाही वाटत की कोणाचा दबाव घेणारे चॅनलवाले तिथून पाठीमागं आम्ही बघितले, कारण काही वेळेस असंही झालं असेल. चॅनलच्या बांधवांनाही माझी विनंती आहे की समाजाला एखाद्या वेळेस त्यांना चॅनल बघायची आपले सगळे आवड आहे, सगळ्या चॅनलवर प्रेम करणारे त्यांना बघतायत रात्रंदिवस, ते दिसलं नसल म्हणून थोडंसं एखादे झालंय असेल. मराठा समाजानं पण तसं काही करण्याची आवश्यकता नाही, ते ताकदीनं आहेत, कारण ते समाज त्यांच्या पाठीशी आहे. चॅनलच्या सगळ्या बांधवांच्या पण आणि संपादक साहेबांच्या पण सगळा मराठा समाज त्यांच्या पाठीशी आहे. मराठा समाजानंही काही असं मनात गैरसमज आणण्याची गरज नाही, ते ताकदीनं आंदोलन दाखवतात आणि इथून पुढे दाखवतील, ते काय घाबरणाऱ्यातलं व्यासपीठ नाही आहे. मात्र हे समजून घ्या, त्यांना साथ द्या सगळेजण.
आज.